नमस्कार, आज आपण बनवणार आहोत घरचा शुद्ध पौष्टिक Amlaprash. आवळा छोटासा पण व्हिटॅमिन सीने भरलेला. मसाले: जायफळाचा गोड सुगंध, लवंगाची ऊब, दालचिनीचं सौंदर्य आणि वेलचीचा सुगंध. प्रत्येक मसाला शरीराला मिळणारा छोटासा वरदान. आवळा उकळतो आणि प्रत्येक कणातून आरोग्याचा रस बाहेर येऊ लागतो. हा मऊ झालेला आवळा जसा मिक्सरमधून रूप बदलतो, तसाच त्याचा गुणधर्म मात्र तसाच राहतो, शुद्ध, नैसर्गिक आणि शक्तिशाली. थोडंसं तूप, थोडासा गूळ घरगुती मिठास देते, परंपरेची ओळख आणि आरोग्याची हमी देते. सगळं एकत्र मिसळलं की तयार होतं घरचं इम्युनिटी गोल्ड. हिवाळ्यातील प्रत्येक दिवस मजबूत करण्याची नैसर्गिक शक्ती. एक चमचा रोज आणि ऊर्जा पण रोज. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.